जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याचा आजचा 25वा दिवस आहे आणि पंढरपूरकडे वाटचाल करत असताना इथं टाकळी हे गाव आहे, तालुका पंढरपूर आणि जिल्हा सोलापूर. तर या गावातले काही हे लहानगे गंध लावण्याची सेवा करत आहेत. तर प्रत्येकाच्या हातात आपल्याला ताट दिसते आणि प्रत्येकजण मोफत गंध लावू का असं विचारणा करतात ते वारकऱ्यांना. तर काही वारकरी त्यांच्याकडे लावून घेतात, ते काही नको म्हणतात ते. तर ही निस्वार्थी सेवा. आता ते बारीकच पोर आहे बघा, किती निरागस चेहरे त्यांचे. आणि यांच्याकडनं आता आपण थोडं त्यांना बोलतं करणार आहोत. बाळा, नाव सांग.
श्री विकास करे.
पूर्ण नाव सांग.
श्री विकास करे.
कितवीला आहे तू?
तिसरी.
तिसरीला. कोणता शाळा कुठली तुझी?
जिल्हा परिषद शाळा.
बर, आता हे तुम्हाला कोणी सांगितलंय कार्य करायला?
माऊलीनं.
माऊलींनी. आणि आता हे किती वर्ष आहे तुम्ही गंध लावण्याची सेवा करता इथं?
तिसरं.
तिसरं वर्ष आहे. माऊलींनी म्हणजे कोणत्या माऊलींनी सांगितलं? विठ्ठलानी.
हा.
बर बर बर. आणि हे कसं वाटतंय गंध लावून लावताना वारकऱ्यांना छान वाटतंय का?
हा.
मस्त अनुभव आहे का?
हा.
बर बर. तुझं काय बाळा नाव?
संस्कृती गणेश वाकसे.
बर, कितवीला आहे तू?
दुसरीला.
दुसरीला. बर, कसं वाटतंय तू वारकऱ्यांना गंध वगैरे लावतीये?
छान वाटत.
आणि हे तयार कोणी केलंय तुम्हाला? हे कोणी दिलंय आता?
आता मम्मीनं.
मम्मीने दिलं. तुला पण मम्मीने दिलं का घरून? बर, तुझं काय नाव आहे बाळा?
संस्कार गणेश वाकसे.
बर, कितवीला आहे तू आता?
हा, पहिलीला.
पहिलीला आहे का? आणि कोणी दिलंय तुझ्याकडे ताट आता? घरून कोणी दिलं? पप्पानी, मम्मीनी? बर, घरून दिलं. बर, बोल बाळा, नाव काय?
माझे नाव समीक्षा नवनाथ झेंडे.
कितवीला आहे तू आता?
पाचवीला.
पाचवीला. बरं, आता हे कोणी सांगितलं तुम्हाला करायला हे गंध लावण्याचं हे ते?
आम्ही मनाने करतोय.
मनानी. आणि हे तुझं किती वर्ष आहे गंध लावण्याचं वगैरे?
दुसरं.
दुसरं वर्ष आहे. बरं, आता कोणी तुझ्या आधी करत होतं त्याचं बघून तू करायला लागली थोडक्यात. आणि कोण कोण आहे तुझे मित्रमंडळी आहे का सगळे?
हो.
बरं, कसं वाटतंय, कोण अनुभव कसा आहे?
हा, चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय, छान वाटतंय.
हो.
बर, तुझं काय नाव बाळा?
उपासना अमित तेलगावकर.
बर, कितवीला आहे तू?
मी इयत्ता सहावीला.
सहावीला. बरं, कसा अनुभव आहे आता तू गंध वगैरे लावते काय वारकऱ्यांना?
खूप छान वाटतंय गंध लावल्याला.
लोक काय म्हणतात व गंध लावल्यावरती?
गंधाला रामकृष्ण हरी किंवा त्यांचं दर्शन आपल्याला, त्यांचा आशीर्वाद आपल्याच्या पाठीशी राहतात.
बर, आणि हे किती वर्षापासून करते म्हणली?
4.
4 वर्ष झाली तुला. बर, आणि घरी वगैरे तुम्ही दिंडी वगैरे येते का तुमच्या गावात?
हो.
कसं वाटतं तुम्हाला पालखी सोहळा तुमच्या गावातून जातो?
खूप छान वाटतं.
तुझं काय नाव आहे बाळा?
चैतन्य श्रीमंत गाडवे.
बरं, कितवीला आहे तू आता?
दहावीला आहे.
दहावीला. बरं, आता हे किती वर्ष आहे तुझं गण लावण्याचं वगैरे? पहिलं वर्ष आहे. बरं, आणि हे कुणी सांगितलं करायला, काय कसं संकल्प म्हणजे कसं संकल्पना सुचली?
चांगलं वाटतंय म्हणून केलं.
होय. बरं, आणि हे नाम वगैरे कोणी घरातूनच आणलं तुम्ही? वारकरी काय आशीर्वाद देतात, काय काय म्हणता?
हरे माऊली.
बरं, आणि दर्शन घेता का तुम्ही त्यांचं?
हो, घेतो.
पालखी जाती, काय वाटतंय बा गावातून तुमच्या?
मस्त वाटतंय.
बर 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 बर, नाव सांग बाळा.
चरण गणेश झेंडे.
काय, कितवीला आहे तू?
चौथी.
चौथीला, याच गावात?
हा.
बरं, हे कोणी दिलं तुला आता हे?
घरच्यांनी.
घरावरून दिलं तुमच्या?
हा.
तुम्ही सगळे जवळ जवळ राहिलायत का?
हा.
आणि किती वाजता उठला आज तुम्ही इकडे यायला?
6, पहाटे पहाटे 6 वाजता.
6 वाजता तयार होऊन 6 वाजल्यापासून तुम्ही इथे आहे. आणि आता किती वेळ थांबणार आहे इथे?
5 वाजेपर्यंत.
संध्याकाळी?
5 वाजेपर्यंत.
संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. वा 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 वा. आणि कसं वाटतं का वारकऱ्यांना गण लावलं, काय म्हणते तुला?
चांगला. माऊली हरी विठ्ठल.
<laughs> बर बर बर. बोल बाळा, तुझं काय नाव आहे?
पुन्हा किल्ला वाक्षे.
बरं, कितवीला आहे आता?
अंगणवाडीला.
अंगणवाडीला आहे. बर बर. आणि हे कोण दिलंय तुला?
मम्मी.
मम्मीने दिलं. बर, आणि कसं वाटतंय तुला, काय वारकरी काय म्हणतात? तू दर्शन घेतो का त्यांचं?
घेतो.
बर, हे गंध कोणी लावला तुला गंध?
मम्मीनं.
कुणी?
मम्मीनं.
बर बर. तुझं नाव काय बाळा सांग?
प्रणव महेश वाक्षे.
बर, कितवीला आहे तू?
तिसरीला.
बर, आणि आता दिंडी चालली गावातून, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय.
छान वाटतं. बरं, आता इथून पुढं बी करणार का तुम्ही असं गण लावण्याची सेवा दरवर्षी करणार? बर बर. तुझं काय नाव बाळा?
लाज.
मोठ्याने.
लाज.
राज. पूर्ण नाव काय?
राज लखन.
हा?
वाक्षे.
बर, हे कोणी दिलंय तुला घरून?
मम्मीने.
मम्मीने दिलंय का? बर बर. तुझं काय नाव बाळा?
आरुष.
हा?
आरुष.
आणि पूर्ण नाव?
महावीर वाक्षे.
हे पण तुला मम्मीने दिलं का? बर, कसं वाटतंय वारकऱ्यांना गण लावतोय तू? लोक काय म्हणतात तुला? लावा म्हणतात, गण लावा म्हणतात ना? रामकृष्ण हरी म्हणायचंय त्यांना, हा? दर्शन घेतो का त्यांचं?
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल चांग.
ज्ञानदेव तुकाराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.